युवासेना सचिव वरुण सरदेसाई युवासेना निश्चय दौरा निमित्त 6 एप्रिल 2022 रोजी अमरावती दौऱ्यावर येत आहे. दुपारी 4 वाजता शहरातील श्री संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवन, मोर्शी रोड, अमरावती येथे अमरावती, अकोला, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम या 5 जिल्ह्यात युवासेना पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करणार आहे. युवासेना प्रमुख महाराष्ट्र राज्याचे पर्यावरण मंत्री आदित्य ठाकरे यांच्या आदेशानुसार युवासेना सचिव वरुण सरदेसाई यांचा युवासेनेचा निश्चय दौरा संपूर्ण महाराष्ट्रात सुरू असून आदित्य ठाकरे यांच्या महत्त्वाकांक्षी संकल्पना या दौऱ्यातून जनतेपर्यंत पोहोचविण्याचे कार्य सुरू आहे. वरुण सरदेसाई यांनी युवासेनेचा निश्चय दौरा संपूर्ण राज्यभरात आयोजित केला आहे. विविध विद्यापीठाच्या सिनेट निवडणुका यावर युवासेना लक्ष केंद्रित करीत असून बुधवारी अमरावती दौऱ्यावर युवासेना सचिव वरुण सरदेसाई येणार आहे. सोबत युवासेना कोर कमिटी मेंबर रुपेश कदम, मुंबई विद्यापीठ सिनेट सदस्य प्रवीण पाटकर आणि निखिल जाधव, मुंबई मनपा नगरसेवक समाधान सरवणकर, मंदार चव्हाण, विप्लव बाजोरिया, शार्दूल म्हाडगुड, सहसचिव योगेश निमसे, विशाल केचे, प्रियंका जोशी आदी उपस्थित राहणार आहेत. युवासेनेचे सचिव वरुण सरदेसाई हे विदर्भ निश्चय दौऱ्यावर येत असून 6 एप्रिल 2022 रोजी दुपारी 4 वाजता जिल्ह्यातील युवा सैनिकांचा मेळावा श्री संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवन, मोर्शी रोड, अमरावती येथे आयोजित करण्यात आला आहे. या निश्चय मेळाव्याला युवा सेनेचे आजी माजी पदाधिकारी तसेच युवा सैनिक, युवती सेना, महिला पदाधिकारी, शिवसैनिक, शिवसेनेच्या सर्व अंगीकृत संघटना पदाधिकाऱ्यांनी उपस्थित राहावे असे आवाहन युवासेना जिल्हा प्रमुख स्वराज ठाकरे, श्याम माने, प्रमोद धनोकार, धीरज खोडसकर, युवती सेना जिल्हा प्रमुख पियुषिका मोरे, जिल्हा उपाध्यक्ष निशांत हरणे यांनी केले आहे. Vidarbha news bureau, Amravati.